नमस्कार बांधवांनो, पैठण विधानसभा मतदारसंघाबरोबरच फुलंब्री मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाला सुटावा अशी आमची पक्षाकडे आग्रही मागणी आहे. आणि पैठणमध्ये माजी आमदार संजयजी वाघचौरे यांना या ठिकाणी संधी मिळावी, त्याचप्रमाणे फुलंब्री मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाचे निष्ठावान असलेले श्री पांडुरंग तांगडे यांना फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारीची संधी मिळावी अशीच आम्ही या ठिकाणी आग्रही मागणी या ठिकाणी धरणार आहोत, धरलेली आहेत. आणि हा मतदारसंघ आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाला सुटावा अशीच आमची मागणी असणार आहे. आणि त्यामध्ये पांडुरंग तांगडे यांनाच संधी मिळावी, कारण यापूर्वी आघाडी सरकारमधील आमचा सहकारी पक्ष काँग्रेसनी ही जागा वेळोवेळी लढली, पण त्यांना या ठिकाणी सारखं अपयश आलं. या ठिकाणी या फुलंब्री मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब याच्यावर विचार करणारे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आहे आणि सर्वांची या ठिकाणी आग्रही मागणी आहे की हा मतदारसंघ जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटला तर या ठिकाणी आपल्याला विजय निश्चित मिळेल अशा प्रकारची.